एकवीस जून. भाव असल्याशिवाय परमार्थ होत नाही. प्रपंचात जसा पैसा लागतो त्याप्रमाणे परमार्थात भाव लागतो. प्रपंचात पैशाशिवाय चालूच शकत नाही, परमार्थही भाव असल्याशिवाय होत नाही. जसा तुमचा भाव असेल त्याप्रमाणे तुम्हास देवाची प्राप्ती होईल. प्रल्हादास खांबातही देवाची प्राप्ती झाली तर नामदेवाने दगडाच्या मूर्तीसही जीव घातले. तुम्हा सर्वांना गोपींची गोष्ट माहीत असेलच. त्या गोपीला श्रीकृष्णास जेवण घालायचे होते, पण तिचा नवरा तिला जाऊ देईना. त्यावर तिने सांगितले की हा देह तुझा आहे, परंतु मनावर तुझा ताबा नाही. असे म्हणून ती त्याच्याजवळ देह ठेवून श्रीकृष्णाकडे गेलीच की नाही? त्याप्रमाणे आपण परमार्थात भाव ठेवणे जरूर आहे, पण असे आपण नुसते म्हणून काय उपयोग? तो सर्व व्यापी आहे, सर्व साक्षी आहे असे आपण म्हणतो, पण आपण पापाचरण करायला भीतो का? तो आपल्याला पाहत आहे असे पक्के वाटल्यास आपल्याकडून कधीतरी पाप होईल का? पण आपणास तसे वाटतच नाही. आपल्यासारख्या अस्तिकाला देव हवा असे वाटते, पण हवाच असे वाटत नाही. आपल्या प्रपंचाच्या मदतीसाठी देव हवा असे वाटते. प्रपंच असावाच असे आपल्याला वाटते व भगवंत असला तर बरा असे वाटते. याच्या उलट भगवंत असावाच व प्रपंच असला तर बरा असे वाटायला पाहिजे. प्रपंचाची आवड असू नये, पण प्रपंचातील कर्तव्याची आवड असावी. देहाने ते कर्तव्य करावे व मनाने मात्र अनुसंधान ठेवावे. ज्या गोष्टी आपल्या मनाला खातात त्या न केल्या की आपला आपल्या विकारांवर ताबा येईल. भगवंताच्या देखत आपल्याला करायला लाज वाटणार नाही अशीच कृती आपण करावी. खाणीतील दगडामध्ये जसे सोने असते तसा आपल्यामध्ये परमात्मा आहे. दगडातील माती अनेक यंत्रांनी व चाळणींनी चाळून काढून टाकतात व नंतर सोने हाती लागते. त्याचप्रमाणे अनेक वासना नष्ट झाल्यानंतर परमात्मा आपल्या हाती लागतो. आपण मीपणाने मेल्यानंतर शेवटी परमात्मा प्रकट होतो. ज्यांना व्याप आहे ते लोक रडतात व ज्यांना व्याप नाही तेही लोक रडतात. मग सुख कशात आहे? सुख हे समजुतीमध्ये आहे आणि भगवंताचे होणे हीच समजूत तेवढी खरी आहे. आपल्या देहावर आपली सत्ता नाही, आपल्या पैशावर आपली सत्ता नाही, आपल्या माणसांवर आपली सत्ता नाही. म्हणून आपण आपले कर्तव्य तेवढे करावे आणि ते करीत असताना आपले मन दूषित होऊ देऊ नये.
भगवंताजवळ पोटापुरते मागायचा आपल्याला हक्क आहे, पण आपण लोभात सापडता कामा नये. एखाद्या शेतापेक्षा कुंपणाला जास्त खर्च यावा याप्रमाणे आपण आपल्या मूळ स्वरूपापेक्षा आपल्या उपाधीची जास्त आरास करतो. आमच्या इच्छेनुसार सर्व गोष्टी घडत नाहीत, ही भगवंताची कृपाच आहे. श्रीराम जय राम जय जय राम. आजचा सुविचार. सत्याला काहीतरी रूप दिल्याशिवाय आज आपल्याला त्याचे अनुसंधान ठेवता येत नाही. नाम हे त्याचे रूप आहे, म्हणून नामाचे अनुसंधान ठेवावे. जय श्रीराम.